या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. अशा माता लक्ष्मीला वंदन करून आपण आजच्या ह्या सेवेची माहिती बघूया. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण यंत्र, आपलं जे श्रीयंत्र आहे लक्ष्मी मातेचं, त्याचप्रमाणे भगवान विष्णूंचं आसन असलेलं श्रीयंत्र, यावर याआधी देखील आपण विविध सेवा आणि उपाय पाहिलेले आहेत. त्यामध्ये आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन विधी, पांढऱ्या फुलांचा उपाय, आणखीन बऱ्याच काही सेवा आपण श्रीयंत्रावरच्या पाहिलेल्या आहेत. आज अशीच एक सेवा, अगदी दोन ते तीन मिनिटात होणारी सेवा मी तुमच्यापर्यंत घेऊन ये आलेली आहे. त्याआधी श्रीयंत्र म्हणजे काय हे आपण जाऊन जाणून घेऊयात की श्रीयंत्र हे आपल्या भारतीय संस्कृतीला, आपल्या हिंदू धर्म संस्कृतीला परंपरेने मिळालेली एक मोठी देणगी आहे. श्रीयंत्र हे विशिष्ट प्रकारची आकृती असते आणि प्रत्येक देवदेवतांचे यंत्र म्हणजे त्यांचे आसनस्थान असतात. तर असे श्रीयंत्र म्हणजे याला यंत्रराज असेही म्हणतात. सर सर्व यंत्रांमध्ये श्रेष्ठ असलेले माता लक्ष्मीचे आसन असलेले यंत्र श्रीयंत्र, याला यंत्रराज असे देखील संबोधतात संबोधतात. आद्य शंकराचार्यांनी हे श्रीयंत्र आपल्या पुन्हा धर धरणीवर आणले होते आणि त्यांचं प्रथम पूजन त्यांनी केलेलं होतं. तशाच ह्या श्रीयंत्रावरची माहिती म्हणजे एक छोटीशी सेवा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघतो आहे. त्याआधी मी तुम्हाला या आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की कुठल्याही श्रीयंत्राची सेवा करताना श्रीयंत्रावर सुरुवातीला जो त्रिकोण असतो, सगळ्यात वरचा जो त्रिकोण असतो तो तो त्रिकोण आपल्या दिशेने येईल, आपल्या बाजूने येईल अशाच प्रकारे यंत्राची मांडणी करायची आणि मग सेवेला सुरुवात करायची. तर ही आजची जी श्रीयंत्राची सेवा आहे ती सेवा आहे आपली मंत्रपुष्पांजली सेवा. अगदी साधी दोन ते तीन मिनिटात होणारी सेवा आहे ही. आता ह्या ह्या सेवेसाठी आपल्याला सर्वप्रथम श्रीयंत्र एका ताम्हणात घेऊन आपल्याला श्रीयंत्राला स्नान घालायचं आहे. तुम्ही साध्या पाण्याने स्नान घालू शकता, पंचामृताने देखील घालू शकता, पण मी येथे अगदी साध्या पाण्याने स्नान घातलेलं आहे. जर आपल्याला नित्य ही सेवा करायची असेल म्हणजे मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमा, आपण मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमा ह्या तिन्ही दिवशी ह्या ही सेवा करू शकतो. श्रीयंत्र हे आपल्याला आपल्या घरातील प्रत्येक सदस्यांना मनशांती देणारे आहे. त्याचप्रमाणे बाह्य शक्तीचा त्रास कमी यामुळे कमी होतो. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. आर्थिक अडचणी, पैशाची चणचण या सगळ्या गोष्टी श्रीयंत्राच्या देवघरामध्ये आप स्थापनेने सगळे दूर होतात आणि आपल्याला एक प्रकारची मनशांती लाभते. श्रीयंत्र घरात स्थापन केल्याने कुटुंबातील प्रत्येकाची प्रगती होते. तर आपल्याला असंच या श्रीयंत्राचं स्नान करून झाल्यानंतर आपल्याला यासाठी साहित्य लागणार आहे कुठल्याही प्रकारची सुगंधी फुलं, सुवासिक फुलांचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. आता मी इथे गुलाबाची फुलं घेतलेली आहे आणि गुलाबांच्या फुलांच्या पाकळ्या करून मी घेतलेल्या आहे. आपल्याला सेवा सुरू करायच्या आधी यंत्राचे पूजन करून घ्यायचे आहे. हळदी कुंकू अक्षता, एखादं फूल असेल तर फूल अर्पण करून श्रीयंत्राला धूप दाखवायचा, दीप दाखवायचा आणि त्यानंतर मनोभावे श्रीयंत्राला हात जोडून नमस्कार करून त्यांना आपल्या घरी अखंड लक्ष्मीचा वास राहण्यासाठी, त्याचप्रमाणे घरातील प्रत्येकाचं आरोग्य, मानसिक, शारीरिक, आध्यात्मिक, आर्थिक सगळ्या सगळ्या प्रकारच्या सु आपल्याला सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी प्रार्थना करायची. आणि तुम्हाला आणखीन काही जर का आर्थिक अडचणी असतील त्या देखील तुम्ही दूर करण्यासाठी ही सेवा करू शकता. तर सेवा अशी आहे, आपल्याला हे सुवासिक फुलं घ्यायची आहे आणि आपल्याला एकशे आठ वेळा माता लक्ष्मीचा जो कुठला मंत्र तुम्हाला येत असेल तो मंत्र म्हणून आपल्याला हे सुवासिक फुलं, मी पाकळ्या घेतलेल्या आहे गुलाबाच्या, त्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत.
नमः. ॐ श्रीं श्रियै नमः. ॐ श्रीं श्रियै नमः.
तुम्हाला जो मंत्र येत असेल माता लक्ष्मीचा तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे.
ॐ श्रीं श्रियै नमः. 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 ॐ श्रीं श्रियै नमः.
तर अशा प्रकारे आपल्याला श्रीयंत्रावर सेवा घ्यायची आहे. ही सेवा अगदी दोन ते तीन मिनिटात होते. आपल्याला कुठल्याही प्रकारची सुगंधी फुलं घ्यायची आहे. जसे मी इथे गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, तुम्ही कुठलेही जाई, जुई, चमेली, प्राजक्ताची फुले, फक्त अट एक एकच आहे की ती सुगंधी फुले असली पाहिजे.
ॐ श्रीं श्रियै नमः.
आणि अशा प्रकारे जो कुठला तुम्हाला महालक्ष्मी मातेचा मंत्र येत असेल त्या मंत्राने एकशे आठ वेळेस आपल्याला ही मंत्रपुष्पांजली श्रीयंत्रावर अर्पण करायची आहे.
ॐ श्रीं श्रियै नमः. ॐ श्रीं श्रियै नमः. ॐ श्रीं श्रियै नमः.
ओम श्रीम श्रीयै नमः किंवा नुसतं श्रीम नमः, नुसतं श्रीम श्रीम घेतलं तरी चालेल, किंवा ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र घेतला तरी तुम्हाला चालेल, किंवा नसेलच कुठला तुम्हाला माहिती किंवा नसेल घ्यायचा तर मी जो घेते आहे ओम श्रीम श्रीयै नमः याचं एकशे आठ वेळेस अशा प्रकारे मंत्रपुष्पांजलीचा अभिषेक आपल्याला श्रीयंत्रावर करायचा आहे.
ॐ श्रीं श्रियै नमः. ॐ श्रीं श्रियै नमः. ॐ श्रीं श्रियै नमः. ॐ श्रीं श्रियै नमः.
आणि हा अभिषेक झाल्यानंतर हे जे फुलं आहे हे थोड्या वेळ ते श्रीयंत्र त्या फुलांमध्येच राहू द्यायचं आहे आणि नंतर हे फुलं एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये म्हणा किंवा पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही नक्की नक्की ही सेवा करा. सेवेला मोजून तीन ते चार मिनटं लागतात, पण यामुळे आपल्या घरी जे सकारात्मक बदल आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या कुटुंबातल्या प्रत्येकांमध्ये जो बदल तुम्हाला दिसून येईल तो तुम्ही जरूर अनुभवाल.
तर माता लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्तीसाठी अशा प्रकारचं श्रीयंत्र पूजन तुम्ही जरूर करा. आशा करते तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा.